ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शिक्षक दिनानिमित्त दुंद्रे ग्रामपंचायतकडून 5 जिल्हा परिषद शाळांना लॅपटॉप वाटप करण्यात आले. गुरुवार 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनाचे औचित्य साधून शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. तसेच रिटघर शाळेत दुंद्रे ग्रामपंचायत हद्दीतील चिंचवली, रिटघर, दुंद्रेपाडा, शिवणसई, दुंद्रे या 5 शाळांना सरपंच सुभाष भोपी यांच्या हस्ते लॅपटॉपचे वाटप करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक प्रतिभा बाळासाहेब नाईक, शाळा शिवणसई, राहुल महादेव लवे, शाळा चिंचवली, संतोष तुकाराम पाटील, शाळा दुंद्रेपाडा, अर्चना अविनाश डांगरे, शाळा दुंद्रे यांच्या ताब्यात लॅपटॉप देण्यात आले. यावेळी सरपंच सुभाष शेठ भोपी, माजी सरपंच भारत भोपी, सदस्य विश्वास पाटील, सदस्य शांताराम चौधरी, सदस्य पांडुरंग भोपी, देविदास भोपी, किशोर थळे, रिटघर हायस्कूलचे साळुंखे, अमित पाटील, ग्रामसेवक बाळासाहेब सरडे, सदस्य प्रलय भोपी तसेच शिक्षक, विद्यार्थी आदी उपस्थित होते.